नमस्कार मंडळी, मी Manisha Shetkari kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकताय पाठीमागं तुम्हाला आळ्या दिसत होत्या. आता ह्याच्यावर हे जे आहेत जाळ्या टाकल्यात, कारण की आळ्या आता शॅम्पलवर आलेल्या आहेत आणि चाललंय आता त्यांचं कोश बनवायचं. तर बघा इकडं बघा अशा पद्धतीचं सगळ्या आळ्या गुपायच लागल्यात. आणि आळी शॅम्पलवर आल्याच्या नंतर ही जाळी आपल्याला जी आहे ती त्याच्यावर टाकावी लागते, मग आळी व्यवस्थित असा कोश बनवते. तर बघू शकता इकडं कसं चाललंय त्यांचं गुपायचं. बघा इथे ही बनवलाय, असं असतंय कोश. काही आळ्या आहेत त्या ही पण आज बनवतील. मस्त असं चाललंय आता बनवायचं. ही असते असं याचा असते रेशीम धागा, याच्यापासून बनते आणि हीच नेऊन आपल्याला मार्केटला विकायला लागते. आळी स्वतः असं बनवते. याच्यापासून पुढं धागा बनतो. तर आता पाला टाकायचं टेन्शन मिटलं. आता पाला नाही टाकायचा आता, कारण की हीच जाळ्या जी आहेत ती घेतल्यात आज टाकून आणि चालले आता आळ्याचं बनवायचं. तर बघा सगळीकडे तेच आहे असं. आता उद्याच्याला ही आळ्या पण नाहीत दिसत, सगळे असे अंडे अंडेच होऊन जातात सगळीकडे. आणि हेच आपल्याला मार्केटला नेऊन विकायचं असतं आणि यालाच रेशीम शेती म्हणतात. पाला आपल्याला फक्त शेतात लागवड करायची असते आणि आळ्या आणून असं शेडमध्ये सांभाळायचं. ज्यांनी रेशीम शेती करतात त्यांना सगळं माहिती असतं, पण ज्यांनी नाहीत करत त्यांना माहिती नसतं. तर ही आहे रेशीम शेती. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर मी दाखवते कोश वेचताना. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.